बघा, अठ्ठावीस सेमी त्रिज्या असलेल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ किती सर? वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. स्पर्धा परीक्षेमध्ये विविध अंगाने वर्तुळावर विचारली जाणारी प्रश्न तुम्हाला त्या प्लेलिस्टमध्ये जरूर अभ्यासता येतील. प्रश्नामध्ये वर्तुळाचं क्षेत्रफळ किती असा प्रश्न केला. लेकरांनो, वर्तुळाचं क्षेत्रफळ आणि काढण्याचं सूत्र पाय आर वर्ग. या सूत्रातील पायची किंमत बावीस सप्तमांश असते. हे आर वर्ग म्हणजे काय? आर म्हणजे रेडियस, ज्याला मराठीमध्ये आपण त्रिज्या म्हणतो. ओके, वर्तुळाचे क्षेत्रफळ किती असा प्रश्न. ओके, सूत्र पाय आर वर्ग, पायची किंमत बावीस सप्तमांश, आर वर्ग म्हणजे या प्रश्नात दर्शवलेल्या त्रिज्येचा वर्ग, म्हणजे ही प्रश्नात दर्शवलेली त्रिज्या दोनदा गुणिला स्वरूपात मांडा. हा भाग चारनं गेला, बावीस गुणिला चार गुणिला अठ्ठावीस, हा गुणाकार अठ्ठ्याऐंशी परत गुणिला अठ्ठावीस आणि हा गुणाकार चोवीस चौसष्ट, चौ सेमीमध्ये आलेलं हे उत्तर. आता हा गुणाकार तुम्ही क्विकली ताबडतोब केला कसा सर? मित्रांनो, माझे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी जे नवोदय शिष्यवृत्ती, Shreya, N M M S, B T S, Manthan किंवा काही विद्यार्थी पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, पी एस आय होण्यासाठी धडपडणारे मला अहोरात्र प्रश्न करतात. या सांख्यिक क्रियेचं मनन चिंतन अगोदरच झालेलं असते म्हणून क्विकली आन्सर. ओके, प्रस्तुत प्रश्नामध्ये अठ्ठावीस सेमी त्रिज्या असल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ किती असा प्रश्न होता. चोवीस चौसष्ट अर्थात दोन हजार चारशे चौसष्ट चौ सेमी हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.